कळंबोली येथील भारतीय जनता पार्टीचे सरस्वती नरेश काथारा यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन आमदार प्रशांत ठाकूर तसेच प्रीतम म्हात्रे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भाजप नेते, पदाधिकारी तसेच कार्यकर्ते, महिला मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रविदादाबद्दल मी काय बोलावं, म्हणजे आमचा रवी भगत, रविशेठ भगत अक्षरशः सरस्वती ताईच्या पाठीशी.
कळंबोलीमधील आमच्या सहकारी सरस्वतीताई नरेश काथारा यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं आज या ठिकाणी उद्घाटन होत आहे. मी या निमित्तानं ताईला मनापासून शुभेच्छा देतो आणि ताईंच्या माध्यमातून या सगळ्या परिसरातल्या लोकांची कामं तर होतच होती, या सगळ्या परिसरांच्या समस्यांना वाचा फोडली जात होती, विकास कामांच्या सुद्धा त्या दृष्टिकोनातून त्यांचा आग्रह होता. आज त्या भारतीय जनता पार्टीच्या बरोबर जेव्हा जोडल्या गेल्या तेव्हापासून या भारतीय जनता पार्टीच्या आमच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून त्यांच्या या अडीअडचणी म्हणजे त्यांनी आणलेल्या या अडीअडचणी सोडवण्याच्या दृष्टिकोनातून कामाला सुरुवात झालेली होती. या परिसरातल्या लोकांची मागणी होती की जनसंपर्क कार्यालय या परिसरामध्ये असलं पाहिजे आणि या दृष्टिकोनातून हे जनसंपर्क कार्यालय आज उघडलं जात आहे. योगायोग असा आहे की आजच नेमकी निवडणुकीची आचारसंहिता लागली, पण त्याच्या आधीच या कार्यालयाचं नियोजन झालेलं होतं. त्यामुळे मी ताईंना मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांच्या माध्यमातून लोकांची कामं सातत्यानं होत राहतील याची मला खात्री आहे. त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो.
सर, दिबा पाटलांचा विमानतळाचा नामांकनाचा विषय अजूनही प्रलंबित आहे, आपण याकडे कशा प्रकारे पाहता?
लोकनेते दिबा पाटील साहेब यांचं नाव या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लागलं पाहिजे याच्यासाठी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी आंदोलनं केलेली आहेत. वेगवेगळ्या केसेस भाजपच्या कार्यकर्त्यांच्यावरती झालेल्या आहेत. विमानतळाचं प्रत्यक्ष उद्घाटन व्हायच्या आधी किंवा आपण म्हणूया विमानतळ सुरू व्हायच्या आधी हे नामकरण केलं जावं अशी सगळ्यांचीच भावना आहे. विशेषत्वानं भूमिपुत्रांची आहे, प्रकल्पग्रस्तांची आहे आणि आम्ही त्या सगळ्यांच्या सोबत आहोत. कारण आम्ही प्रत्यक्षरित्या आम्ही चार चार पाच पाच केसेस आमच्यावरती झाल्यात या आंदोलनामध्ये. लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव दिलं पाहिजे. प्रकल्पग्रस्तांचा तो अधिकार आहे, भूमिपुत्रांचा तो अधिकार आहे, पण प्रकल्पग्रस्त भूमिपुत्र यांना पुढे करून आज जे या ठिकाणी खोटा उमाळा दिबा पाटील साहेबांच्या विषयी आणतायत हे सगळे लोक प्रत्यक्षरित्या दिबा पाटील साहेबांचं नावाची मागणी प्रकल्पग्रस्त भूमिपुत्र करत होते तेव्हा हे कुठेही नव्हते, यांच्या अंगावर कुठल्या केसेस झालेल्या नाहीत. हे त्यावेळेला बाळासाहेबांचं नाव दिलं जावं याच्यासाठी हे प्रयत्नशील होते. बाळासाहेबांच्या विषयी सगळ्यांनाच आदर आहे, आम्हालाही तो आहे. बाळासाहेबांचंही नाव म-, महत्त्वाच्या प्रकल्पांना लागलं पाहिजे आमचा आग्रह होता. पण त्यावेळेला आमचा आग्रह होता की इथे पनवेल तालुक्यामध्ये दिबा पाटील साहेबांनी घाम गाळलाय, त्यांचं रक्त सांडलंय, त्यामुळे त्यांचं नाव इथल्या प्रकल्पाला ते पण विमानतळाला दिलं गेलं पाहिजे. आमच्या या आग्रहाचा मान ज्या वेळेला युतीचं सरकार सत्तेत आलं त्यावेळेला त्यांनी तो ठेवला आणि म्हणून राज्य सरकारनं ठराव केला. एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री होते. त्यावेळेला सरकारनं निर्णय घेतला. नुसता सरकारनं निर्णय नाही घेतला, आधीच्या सरकारसारखा यांच्या पाठीशी बहुमत होतं आणि मग विधान भवनामध्ये दोन्ही सभागृहाचा ठराव झाला आणि केंद्र सरकारकडे पाठवलाय. केंद्र सरकारने सुद्धा या प्रस्तावाच्या दृष्टिकोनातून संमती दिली आहे असं देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं. मात्र अधिकृत घोषणा व्हायची आहे. आता आज नव्याने एक आचारसंहिता लागली, त्यामुळे हे आज आधी होऊ शकतं का माहिती नाही, पण निश्चितपणानं आम्हाला देवेंद्र फडणवीस साहेबांनी शब्द दिलाय, नाव फक्त दिबांचंच लागणार.
साहेब, पनवेल महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने मित्र पक्ष जो आहे, युतीचा जो गट आहे, शिंदे गट, यांना सोबत घेऊन चालणार आहात, त्याबद्दल काय?
निश्चितपणानं याची घोषणा माननीय आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांनीच केली आहे.
त्या
आज ते पनवेल महापालिका क्षेत्रात होते, त्यांनी या संदर्भात पुन्हा एकदा सूतोवाच केले. महायुतीच्या संदर्भातली चर्चा करूनच आम्ही अंतिम उमेदवाराची घोषणा करणार आहोत.
सर,
अ, नमस्कार. आज अ, पक्ष कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे आणि आचारसंहिता लागेल आज हे आम्हाला माहिती नव्हतं, अ, पण तरी आम्ही कार्यक्रम केला. आता अ, काय उल्लंघन झालं आहे का नाही ते आम्हाला माहिती नाही, पण अ, आमदार साहेबांनी मला तर पॉझिटिव्ह रिपोर्ट दिलेला आहे आणि माझ्या माता भगिनी इथे एवढ्या प्रमाणात जमलेल्या आहेत आणि मला वाटतं शंभर टक्के या माता भगिनी माझ्यासोबत आहेत. आणि जर मला समजा माझ्यावर जर काय अ, तिकिटाची जबाबदारी सोपवली तर या माता भगिनी निश्चित किंवा माझ्या प्रभाग दहाचे कार्यकर्ते मंडळी निश्चित मला अ, गुलालाचं आश्वासन शंभर टक्के देतील.
या प्रभागाच्या कुठल्या समस्या घेऊन तुम्ही या सगळ्या म्हणजे कसं काय करणार आहे? प्रभागाच्या काय समस्या वाटतात तुम्हाला? कारण आपण या आधी पण निवडणूक या ठिकाणी लढवली होती.
या अ, प्रभागात अ, मी स्वतःच इथे एल I जीला राहिलेले आहे आणि अजून पण एल I जीलाच राहते. फक्त आमच्या इथे पाण्याची स- एकदम अ, वाईट अवस्था आहे आणि पुराच्या पाण्याची तर एकदम बिकट परिस्थिती आहे. आणि या वर्षी मला वाटतं अ, सगळ्यांच्या प्रयत्न प्रयत्नातून अ, यावर्षी पाणी आपल्याकडे साचलं नव्हतं, पहिल्यांदाच अ, साचलेलं. आणि याच्यानंतर मला वाटतं आमच्या माता भगिनींना अ, लाईटची समस्या, पाण्याची समस्या, अ, महिलांसाठी फक्त वॉटर, गटर आणि मीटर याची सुविधा पाहिजे असते आणि ती मला वाटतं माझ्यावर जर महिलांनी जबाबदारी दिली याच्यातनं निश्चितपणे मी त्यांना आश्वासन देते की आपल्याला या प्रश्नांना कधी सामोरं जावे लागणार.
बस.